नमस्कार, Pooja Aari Design मराठीमध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या स्टँडला कपडा कसा लावायचा तर हे बघणार आहेत. तर थोडासा लेट झाला कारण मला याच्यासाठी जे चिमटे पाहिजे होते तर ते मला मिळाले नाहीत, तर ते मला आज मिळाले, तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ टाकायला थोडासा उशीर झाला. तर आता आपण बघा, याच्यासाठी सगळ्यात पहिलं जर तुम्हाला लागणारं सामान असेल तर ते आहेत हे चिमटे. तर हे चिमटे काय आहेत बघा, ह्याला बाइंडर क्लिप बोलतात. तर हे तुम्हाला स्टेशनरीमध्ये मिळून जाणार, कोणत्याही स्टेशनरीमध्ये. तर मला जे अगोदर भेटले तर याच्यामधले जे दोन छोट्या साईज होत्या त्या, तर त्या याला काही वापरायला भेटत नव्हत्या, म्हणजे त्या याला मला व्यवस्थित लावता येत नव्हत्या. तर त्याच्यामुळे मी ही मोठी ऑर्डर केली. तर मोठी ऑर्डर आल्याच्या नंतरून हे व्यवस्थित आपल्या साच्याला बसतात. तर हे बघा, हे बाइंडर क्लिप म्हणून ह्या क्लिप असतात आणि त्याचा नंबर आहे फिफ्टी वन एम एम. हे लक्षात ठेवा, कारण याच्यामध्ये साईज आहे, तर ते तुम्हाला व्यवस्थित मिळण्यासाठी याचा नंबर लक्षात ठेवून घ्या. मी हा पूर्ण बॉक्स घेतलेला आहे आणि ह्या पूर्ण बॉक्समध्ये मला बारा क्लिप आलेल्या आहेत. तर याच्यामध्ये क्लिप कशा आहेत तर ते तुम्ही बघा आता. तर हे बघा, या पद्धतीने ह्या क्लिप असतात. हे ओपन करायचे असते आणि हे ओपन केल्याच्या नंतरून बघा या पद्धतीने हिला आपण यूज करू शकतो. तर हे बाइंडर क्लिप म्हणून ह्याला बोललं जातं. तर तुम्ही पण कोणत्याही स्टेशनरीमध्ये जाऊन बाइंडर क्लिप बोला, त्याचा नंबर सांगा, म्हणजे तुम्हाला परफेक्टली या साच्याला जी लागणारी क्लिप आहे ती मिळून जाईल. तर आता मला याच्या या बॉक्समध्ये मला फक्त बारा क्लिप आलेले आहेत. तर आपल्याला या साच्यासाठी थोड्या एक्स्ट्रा क्लिप लागतात, तर ते किती लागतात तर ते मी तुम्हाला ज्यावेळेस कापड फिक्स करेल त्यावेळेस तुम्हाला मी ते दाखवेलच की किती मी ते यूज केलेले आहेत. पण याच्यामध्ये मला बारा मिळाल्यामुळे मी अजून एक सेम असाच बॉक्स घेतलेला आहे बघा. म्हणजे मी ह्या बाइंडर क्लिपचे दोन बॉक्स घेतलेले आहेत आणि या बॉक्सची जर किंमत तुम्हाला पाहिजे असेल तर हा मला एकशे साठ रुपयाला मिळालेला आहे. मी दोन तीन ठिकाणी विचारणा केली तर प्राईज वेगवेगळी मि होती, जसं तुम्ही बघा, पण मला हा एकशे साठला मिळालेला आहे. मला याचे एकशे ऐंशी पण सांगितलेले, एकशे सत्तर पण सांगितलेले. तुमच्या इथं जसा मिळत असेल त्या हिशोबाने तुम्ही हे घ्या. आणि मी दोन बॉक्स घेतलेत कारण बारा क्लिपमध्ये आपल्याला ह्या स्टँडला ते कापड फिक्स करता येत नाही, तर त्याच्यासाठी तुम्ही अजून एक एक्स्ट्रा बॉक्स घेणंच आहे, कारण चोवीस क्लिप असतील तुमच्याकडे तर तुमचा कपडा या साच्यावरती एकदम फिक्स बसला जातो. तर नक्की तुम्ही हे दोन बॉक्स मागवा, म्हणजे तुम्हाला काम करायला इझी पडेल. की या साच्याचं मेजरमेंट किती आहे आणि या साच्यावरती आपण किती उंचीपर्यंतचा ब्लाऊज फिक्स करू शकता हे पण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत. तर त्याच्यासाठी बघा, मी तुम्हाला याचं मेजरिंग सांगते की किती आहे. ब्लाऊज लागण्यासाठी जर मेजरिंग तुम्ही बोलतील तर या साच्याचं मेजरिंग आहे बावीस इंच. हे तुम्ही बघू शकता, त्या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत हा साचा आहे बावीस इंच आणि याची उंची याची उंची आहे बघा पंधरा इंच. याची उंची आहे पंधरा इंच. म्हणजेच काय, तर तुमचा जो पण चौदा इंचाचा उंचीचा ब्लाऊज असेल तो याच्यावरती परफेक्ट बसेल. तर बघा या साच्यावरती जर तुमच्या ब्लाऊजची उंची चौदा असेल तर आपण एक इंच वाढवून घेतो, तर त्याच्यामुळे ही पंधरा इंच त्याला बरोबर बसली जाणार. म्हणजेच काय, तर तुमचा चौदा इंचीचा ब्लाऊज असेल तर तर तो याच्यावरती एकदम परफेक्ट बसला जाईल. पण जर चौदाच्या पुढची तुमची अर्धा इंच पण उंची असेल तर हा याच्यावरती तो ब्लाऊज थोडासा तरी कमी पडणार, कारण आपला उंचीला हा थोडासा साचा लहान आहे. पण असं काय नाही की उंचीला लहान आहे म्हणजे आपण याच्यावरती काम करू शकणार नाही, आपण काम करू शकणार, पण फक्त थोडंसं आपल्याला ॲडजस्ट करावं लागणार. ज्यावेळेस आपण तो अटॅच केला असेल, आपण अर्धं वर्क केलं असेल आणि जर तुम्हाला ते फुल एकदम ब्राईड ब्रायडलचा ब्लाऊज असेल आणि तुम्हाला पूर्ण भरायचं असेल तर तो त्याला प्रॉब्लेम येणार. जर तुमचं फक्त पॅचमध्येच असेल किंवा एखादे सर्कल राऊंडचाच आहे ब्लाऊज किंवा एखादा बोट नेक आहे ब्लाऊज तर तो परफेक्टली याच्यावर येणार. पण ज्यावेळेस तुम्हाला ब्रायडल म्हणजे पूर्ण मागे पण तुम्हाला वर्क करायचं असेल तर थोडासा तुम्हाला याच्यावरती ॲडजस्टमेंट करावी लागणार. तर बघा याची उंची तुम्हाला तर मी सांगितलीच की याची पंधरा उंचीपर्यंत तुमचा परफेक्ट ब्लाऊज बसणार, त्याच्या पण त्याच्या पुढच्या उंचीसाठी तुम्हाला थोडंसं तरी ब्लाऊज तो ॲडजस्ट करावा लागणार. तर हे झालं आपलं आता साच्याची पूर्ण माहिती. हे तुम्हाला समजलंच असेल की किती उंचीचा आहे, किती रुंदीचा आहे ते यानुसार. आणि जर कोणाला या यासारखं एकदम भा एकदम सुंदर असं स्टँड जर विकत घ्यायचं असेल तर स्क्रीनवर येणाऱ्या नंबरवरती तुम्ही प्लीज कॉन्टॅक्ट करा आणि तिथून तुम्हाला स्टँडबरोबरच आरी वर्कसाठी जेवढंही मटेरियल लागेल ते तिथं तुम्हाला मिळून जाईल. आणि त्यांचं मटेरियल खूप छान आहे आणि क्वालिटीचं आहे, तर तुम्ही नक्की त्यांच्याकडून ते मटेरियल मागवा. तुम्हाला जे पण आरीचं मटेरियल लागेल ते तुम्हाला घरपोच दिलं जाईल आणि बिंदास तुम्ही तिथून मागवू शकता. तर त्याच्यासाठी बघा तुम्हाला स्क्रीनवरती नंबर येत असेल तर त्या स्क्रीनवरच्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून ते मागवून घ्या. याच्यावरती आता मी तुम्हाला प्लेनवाला ब्लाऊज फिक्स करून दाखवते. तर याच्या पुढे मी तुम्हाला ज्याला बॉर्डर असते, जे ब्लाऊजची बॉर्डर असते तर तो पण कसा फिक्स करायचा, त्याची स्लीव्ज कशी फिक्स करायची हे पण मी तुम्हाला सांगेलच. पण आता सध्याला मी तुम्हाला याच्यावरती प्लेनवाला ब्लाऊज फिक्स करून दाखवते. तर तो कसा करायचा बघा. तर हा वाला माझा प्लेन ब्लाऊज आहे.
आणि हा माझा एक मीटर ब्लाऊज आहे. तर एक मीटर ब्लाऊज आहे तर तुम्हाला लेंथ आणि विड्थ तर माहितीच असते, तर त्या लेंथ आणि विड्थच्या नुसार आपल्याला ते अंथरवून घ्यायचं आहे. तर अंथरवताना तुम्हाला सगळ्यात पहिलं तर काय करावं लागेल, या ब्लाऊजचा तुम्हाला मध्य काढावा लागेल. तुम्हाला आता ब्लाऊज लावताना कसा लावावा लागेल, ज्याची उंची आपली ज्या दिशेने आपली आहे त्या दिशेनेच आपण ब्लाऊज लावणार, या रुंदीमध्ये ब्लाऊज लावणार नाही, कारण याच्यामध्ये तो साईज बसली नाही जाणार, आपली जी छातीची साईज असते ती इथं बसली नाही जाणार. तर त्याच्यामुळे तुम्हाला या साईडूनच असा लावावा लागणार, असा जे रुंदीमध्ये मोठा आहे. तर त्या मोठ्या याच्यावरतीच आपण ब्लाऊज ज्यावेळेस जॉईन करतील तर सगळ्यात पहिलं या साच्याचा पण मी इथं मिडल काढून घेतलेला आहे. इथे मी चॉकनी मार्किंग केलेलं आहे, तुम्हाला ते याच्यामध्ये दिसत नसेल पण मी याच्यावरती पण मिडल केलेला आहे. आणि माझा जो ब्लाऊज आहे ज्या दिशेला आपल्याला गळ्याचं डिझाईन बनवायचे आहे ज्या बाजूला ते तिथं मी त्याचा मिडल काढलेला आहे. एक मीटर ब्लाऊज मी बरोबर असा फोल्ड केला मध्ये आणि फोल्ड करून तो त्याचा मिडल घेतलेला आहे. मिडल याच्यासाठी मी घेतलेला आहे की माझ्या ब्लाऊजच्या मधोमधच मला डिझाईन पॅकर बनवायचे आहे. जर तुम्हाला साईडला बनवायचे असेल एक बाजूनेच तर तुम्ही तसंही ठेवू शकता, पण मला मी मध्येच घेऊन ही डिझाईन बनवायची तर त्याच्यासाठी मी हा मी मध्य काढलेला आहे. आता तो मध्य काढल्याच्या नंतर तर सगळ्यात पहिला आपण काय करतील, असा ब्लाऊज अंथरून घेणार, बरोबर, आणि सरळ बाजू वरती येणार हे लक्षात घ्या. हा मी अंथरल्याच्या नंतरून आता मला स्टार्टच जवळूनच करावं लागणार आहे, कारण याच्यामध्ये उंची माझी चौदाची आहे तर मला जास्त काय खालती सोडायची जरूरत नाही. जर माझी उंची पंधरा सोळा अशी जर असते तर मी थोडासा एक्स्ट्रा कपडा इथे सोडला असता, असा तर दोन तीन इंच असा मी इथे खाली सोडला असता की जेणेकरून माझी ज्यावेळेस मी ॲडजस्ट करून परत मला खालती काम करायचं असेल तर मला कपडा मिळावा याच्यासाठी. पण माझी उंची याची चौदाच आहे तर मला पंधराचा हा साचा असल्यामुळे माझं परफेक्टली इथे बसलं जाणार. तर मी एक इंचापर्यंत किंवा दीड इंचापर्यंतच मी खालच्या बाजूला थोडंसं सोडणार आहे. बघा, हे सोडताना हे लक्षात घ्यायचं की माझ्या जो साच्याचा मध्य आहे त्या मध्यावरतीच माझा जो ब्लाऊजचा मध्य काढलेला आहे तो आला पाहिजे आहे. एक तात्पुरता एक असा चिमटा लावून घे. दीड दीड ते दोन इंच ठेवू शकता, कारण तुम्हाला ज्यावेळेस कारण तुम्हाला ज्यावेळेस हा ब्लाऊज खेचावा लागेल तर खालती तुम्हाला पकडायला मिळावं याच्यासाठी. आता मी इथे एक असाच फक्त हा क्लिप लावून घेते. चिमटा बोला, क्लिप बोला, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही बोलू शकता याला. हा इथे मी लावून घेतला, बरोबर. आता मी काय करेल, बरोबर दीड दीड इंचाचा अंतर घेतच मी काय करेल, थोड्या थोड्या अंतरावरती मी हे तात्पुरत्या स्वरूपात हे मी अशा क्लिप लावून घेईल, कारण हे आपल्याला टाईट करून लावायचं असतं हे तर तुम्हाला माहितीच आहे.
पण पहिला आपण अगोदर सर्व बाजूने एक व्यवस्थित कापड लावून घेतील आणि त्याच्यानंतरून आपण ते खेचून घेतील. आता मी इथे दोन तीनच लावून घेतलेले आहेत. परत मी आता बरोबर साईडला आली. साईडला आल्याच्या नंतर पण मी काय केलं, तात्पुरत्या स्वरूपामध्ये थोडंसं खेचायचं, बस, जास्त नाही खेचायचं कारण ते परत तुम्हाला वाकडं तिकडं व्हायला नको. तर थोडंसं खेचायचं आणि हे क्लिप लावायचे, सरळच खेचायचं. हे बघा या पद्धतीने हे मी सर्व बाजूनी आता याला लावून घेईल. तर हे बघा, हे आपण काय केलं, तात्पुरत्या स्वरूपामध्ये थोडे थोडे आपण इथे क्लिप लावून घेतलेले आहेत. तर आता काय करायचं आहे आपल्याला, आणि आता सुरुवातीपासून आपण याच्यामध्ये काय करतील बघा, हे फिक्स करतील. आता मी इथे एक लावली, त्याच्यानंतरून त्याच्या बाजूला दुसरी एक घेणार आहे. बरोबर त्याच्या थोड्याशा अंतरावर मी एक दुसरी क्लिप लावली. तर हे बघा आपण काय करतोय, हे जे खालचा वाला थोडासा जो आपला शिल्लक असलेला कपडा असतो त्याला पकडायचा आहे आणि तो खालच्या बाजूला खेचायचा. खेचताना पण हळू खेचा, एकदम जास्त खेचायला गेलं तर एकदम नाजूक कपडा असेल तर फाटण्याची शक्यता होईल. तर हे बघा या पद्धतीने आपण काय करणार, खेचत खेचत घेणार आणि इथे आपलं जे क्लिप आहेत ते आपण इथे लावून घेणार. खेचल्यामुळे तुमचा कपडा एकदम टाईटमध्ये तिथे बसला जाणार. हे बघा, हे थोडं थोडं टाईट होत आलेलं आहे. तुम्हाला किती जवळ लावायचं आहे ते तुमच्यावर आहे, की तुम्हाला जास्त चिमटे असेल तर तुम्ही जास्त जवळ पण लावू शकतील. जर थोडेफार कमी असतील तर तुम्ही असे लावा की जेणेकरून ते लूज पण नाही पडणार आणि तुमचं काम पण व्यवस्थित होणार. हे बघा या पद्धतीने हे असे खेचून तुम्हाला घ्यायचं आहे आणि चिमटे लावायचे आहे. टाईट येणं खूप गरजेचं आहे. टाईट असेल तुमचा कपडा तर तुमचं काम व्यवस्थित राहणार. चारही बाजूने आपल्याला खेचून खेचून लावायचं आहे.
तुम्हाला चिमटे किती जवळ ठेवायचे ते तुमचं डिसिजन आहे, पण जर जास्त चिमटे असतील तर तुम्ही नक्की जवळजवळ घ्या. आता माझ्याकडे मला हे चोवीसच मिळालेले आहे, तर त्याच्यामुळे मी त्या ह्याच्यामध्येच ॲडजस्ट करते. तुम्हाला असं वाटलं की लावताना थोडंसं लूज पडले तर परत चिमटे काढून लावा, कारण कापड व्यवस्थित लागणं गरजेचं आहे. तर हे बघा, हे आपण फुल ब्लाऊजवरती आपण चिमटे लावून घेतलेले आहेत आणि कापड पण एकदम फिटम फिट बसलेलं आहे, थोडासा पण कुठे लूज नाही आहे, काय नाही आहे. तर याच्यावरती आपण वर्क कसं करायचं ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.